मोहतरम नाज़रीन, स्वागत है आपका लोकशान न्यूज़ सिल्लोड में, बुलंद आवाज़ सच के साथ। मराठी लैंग्वेज से उर्दू स्कूल के बच्चों की एक लगाव और एक मोहब्बत पैदा करने की मिसाल सिल्लोड तालुके के घाटनांद्रा के मौलाना अबुल कलाम आज़ाद उर्दू हाई स्कूल में जीती जागती मिसाल सामने आई है. जी नाज़रीन, जहां पर दस साल से पढ़ा रहे आबिद सर रहने के लिए सिल्लोड में, लेकिन घाटनांद्रा मौलाना अबुल कलाम आज़ाद उर्दू हाई स्कूल के एक शिक्षक हैं जो उर्दू स्कूल में पढ़ाते हैं और इस स्कूल के तमाम बच्चों में मराठी लैंग्वेज की एक सलाहियत पैदा हो बोलने में, लिखने में, क्योंकि वो हमारी राज्य भाषा है. इस पर मेहनत करते हुए बच्चों के जज्बात को परवान चढ़ाते हुए आबिद सर तकरीबन दस सालों से मराठी निबंध स्पर्धा का आयोजन कर रहे हैं और काफ़ी हद तक बच्चों में मराठी लिखना और बोलने का जज्बा पैदा हो रहा है. लेकिन एक अफसोस की बात है कि आबिद सर जो दस साल से मराठी लैंग्वेज पर उर्दू स्कूल में बच्चों पर मेहनत कर रहे हैं, खुद दस सालों से बिना पेमेंट के काम कर रहे थे. अभी एक साल हुआ है उनकी पेमेंट चालू हुई है और वह भी बीस परसेंट पर. तो शासन ने ऐसे टीचरों के जज्बात की कदर करते हुए इनकी पेमेंट जिनकी बीस परसेंट है उनकी चालीस परसेंट करना चाहिए, जिनके चालीस परसेंट है उनके साठ परसेंट करना चाहिए. इस तरह से कदर करते हुए इन टीचर्स के जज्बात को गवर्नमेंट ने भी इनकी कदर करना चाहिए. तो नाज़रीन, ये न्यूज़ को देखिए आखिर तक कि किस तरह से बच्चे भी मराठी लैंग्वेज पर काबिलियत हासिल कर रहे हैं. और जिन साथियों ने लोकशान न्यूज़ सिल्लोड का अब तक सब्सक्राइब नहीं किया है, सब्सक्राइब कर लें ताकि रोज़ की इस तरह की खबरें, न्यूज़ेस, मालूमात, जानकारी आप तक फ़ौरन पहुंचती रहे.
आज आम्ही पोहोचलो आहोत अ, ऐतिहासिक गाव सिल्लोड तालुक्याचा घाटनांद्रा येथे मौलाना आझाद उर्दू हायस्कूलमध्ये. मी लोकशान अ, न्यूज चॅनलचा प्रतिनिधी इंटरव्ह्यू घेत आहे. आमच्या गावातील मौलाना आझाद उर्दू हायस्कूलचे शिक्षक सईद खान पठाण यांच्याशी मी बोलत आहोत. अ, सर, मला हे सांगा, तुम्ही हे जे निबंध स्पर्धा घेत आहे तर अ, किती वर्षापासून ही निबंध स्पर्धा चालू आहे?
आम्ही जे आहेत तर आमचे शाळेचे होतकरू शिक्षक आबेद खान सर हे दोन हजार तेरा या वर्षापासून जे आहे तर आपल्या मौलाना आझाद शाळेमध्ये जे आहे तर निबंध स्पर्धा, भव्य निबंध स्पर्धाचं आयोजन करत आहे. त्यांना दहा वर्ष झाले, आता अकरावं वर्ष आहे की त्यांचा जे आहे तर निबंध स्पर्धा घेण्याचं.
अ, खूप चांगला आहे उपक्रम. एक सांगा मला सर, निबंध स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांमध्ये काय बदल तुम्हाला दिसत आहे?
निबंध स्पर्धा जी आहे तर विद्यार्थ्यांची सर्वप्रथम संकल्पना आणि त्यांचा जे आहे तर बुद्धिमत्ता बुद्धिमत्ता चाचणी असतात ना, त्याप्रमाणे त्यांच्यात जे आहे तर त्यांच्या बुद्धीमध्ये थोडीफार वाढ यावी यासाठी आम्ही जे आहे तर निबंध स्पर्धा घेतात आणि त्याच्यानंतर त्यांच्यात स्टेज डायरिंग आणि त्यांच्यात काही करायला पाहिजे ते ते जे आहे तर त्यांच्या बुद्धीमध्ये जे आहे तर फार नवीन नवीन गोष्ट, नवीन नवीन विचार आणि आपल्या निबंध, सर्वप्रथम निबंध म्हणजे त्याला कोणी बंधन नसतात, निबंध, आणि जेवढं ते लिहू शकते तेवढं ते लिहा लिहिण्याचं.
सईद खान पठाण सर, आपला मनापासून मी धन्यवाद. आणि यानंतर मी शाळेतील मराठी विषय शिक्षक आबेद खान यांच्याशी संवाद साधणार आहे. हा सर, सर्वप्रथम आपल्या चॅनलवर स्वागत आहे.
धन्यवाद सर.
मला सांगा, हे ही जी कल्पना आहे तुमच्या मनात कुठून आली की उर्दू शाळेमध्ये मराठी निबंध स्पर्धा तेही मागील दहा वर्षापासून आपण घेत आहे, तर हेच कल्पना तुम्हा तुम्हाला कुठून आली?
दोन हजार दहामध्ये ज्यावेळेस मी मराठी फाउंडेशन वर्गासाठी या ठिकाणी आलो ना, त्यासाठी मला एक विशेष बाब म्हणजे या मुलामध्ये मराठी विषयाची जी आवड होती ना ती कमी दिसली, म्हणून त्यावेळेस मी निश्चय केला की या मुलामध्ये मराठी विषयामध्ये काही नवनवीन प्रकल्प राबवून, नवीन नवीन योजना राबवून, नवीन नवीन संकल्पनातून माझा मला हा निबंध स्पर्धा एक एकमेव प-, पर्याय वाटला. म्हणून त्या दोन हजार बारापासून मी दरवर्षी वर्ग आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये एक निबंध स्पर्धेचे आयोजन करत असतो.
मला हे सांगा की विद्यार्थ्यांचा प्रतिसाद कसा मिळतो?
नेहमी थोडंफार कमी भेटतो, पण आठवीला कमी भेटतो, नववीला तर भरपूर प्रतिसाद असतो आणि दहावीसाठी ते उत्सुक असतात की यावर्षी आमची निबंध स्पर्धा कधी होणार, आणि त्यासाठी ते प्रयत्न करतात की आमची जे निबंध स्पर्धा आहे तर लवकरात लवकर व्हावी. त्यासाठी ते प्रयत्न करतात की जे टॉपिक त्यांना दिले जाणार आहे ते त्यांच्या विषयनिहाय असणार आहे, विषयानुसार ते निबंध निवड करतात आणि आपल्या दहावीच्या पाठातून ते निबंध तयार करतात.
खूप छान. एक अ, अजून एक गोष्ट सांगा की उर्दू शाळेमध्ये उर्दू वातावरणात मराठी शिकविणे किंवा अशी स्पर्धा घेणे चॅलेंजिंग आहे का?
हो, नक्की. तर मराठी हा विषय चॅलेंजिंग आहे, कारण ज्यावेळेस मी मराठी विषय शिकवायला जातो त्यावेळेस विद्यार्थ्यांमध्ये मला तीन भाषेचा संवाद करावा लागतो, मराठी, उर्दू आणि त्याला खडी बोली बोलतात. ते मिक्स करून आम्ही विद्यार्थ्यांना मराठी जवळ घेण्याचा प्रयत्न करतो.
नक्कीच खूप चांगला हा उपक्रम अ, उपक्रम राबविला जात आहे मौलाना आझाद उर्दू हायस्कूलमध्ये. खरोखर तर पूर्ण महाराष्ट्र मधल्या उर्दू शाळेत हा असा उपक्रम अ, राबविला पाहिजे. आणि अ- अजून एक गोष्ट मला हे सांगा की तुमचे जे मुख्याध्यापक आहे यांच्याकडून तुम्हाला खूप सहकार्य भेटतो का या निबंध स्पर्धेसाठी?
हो, भरपूर भरपूर. नेहमी ते आमचे मुख्याध्यापक,
तुमच्या तुमचे जे सहकारी शिक्षक आहेत आणि विद्यार्थी आहेत.
खरं तर आमचे मुख्याध्यापक आणि आमचं जे टीम वर्क आहे त्यामुळेच हा संकल्प मला माझा दहा वर्षापासून संकल्प पूर्ण होत आहे. कारण मुख्याध्यापकांची परवानगीशिवाय हा प्रोग्राम, हा कार्यक्रम राबवणे कठीण असते. त्यांना प्रतिसाद दिला दिला आणि माझे सोबतचे जे सहकारी आहे माझे, त्यांनी सहकार्य केलं म्हणून मा-, हा प्रकल्प संकल्प आहे जी मी दहा वर्षापासून राबवत आहोत.
खूप खूप अ, हार्दिक शुभेच्छा. हे होते आबेद पठाण. अ, विशेषतः मी आपल्या चॅनलवरील व्ह्युअर्ससाठी एक सांगणे गरजेचे आहे ते आबेद पठाण हे ट्वेंटी पर्सेंट अनुदानित शाळेवर कार्यरत आहे. एका विद्यार्थीसोबत संवाद साधणार आहे. नाव काय तुझं?
माझं नाव शेख सईश अब्दुल जलील आहे.
कोणत्या वर्गात शिकते तू?
दहावी.
तुला काय वाटते, हा जी ही जी निबंध स्पर्धा आहे याच्यामुळे काही आपल्या जीवनामध्ये काही बदल होऊ शकते?
होऊ शकते.
तुला का फायदा झाला मराठी विषयामुळे?
म्हणजे परीक्षेमध्ये लिहू लागते आणि परीक्षेमध्ये पा पाच नंबर मिळणार आहे आणि माझे माझे बोलताना बोलणं सांगणार आहे आणि लिखणं सांगणार आहे.
खूप चांगलं, अति उत्तम. मला एक सांग, निबंध स्पर्धेत तुझा आवडता जे अ, विषय आहे, कोणता अ, निबंध तू लिहू इच्छिते?
माझा आवडता व्यक्ती.
माझा आवडता कोण आहे तुझा आवडता व्यक्ती?
माझा आवडता व्यक्ती हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे.
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. काही सांगू शकते तू हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लमचे व- वडिलांचे नाव सांग.
मा- त्यांचे वडिलांचे नाव अब्दुल्ला आहे.
आणि आईचे नाव?
बीबी आमिना आहे.
माशाअल्लाह, खूप छान. सहरीश ही होती सहरीश अब्दुल जलील आपल्यासोबत, वर्ग दहावी, मौलाना आझाद उर्दू शाळेचे विद्यार्थिनी, ज्याच्याशी आपण संवाद साधत होतो.